नमस्कार. Athavanमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण Athavanमध्ये ज्यांचा गोष्ट ऐकणार आहोत, मी थांबून थांबून का बोलते त्याचं कारण आहे. जी गोष्ट ऐकणार आहोत ना, खडतर त्रास, कष्ट कशाला म्हणतात ह्या आजच्या पाहुण्या सांगणार आहेत. आयुष्याच्या सुरुवातीपासून आज त्यांचं वय जवळजवळ चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर आहे, तरी देखील कुठेतरी अस्थिरता कशाला म्हणतात आणि ती का घडते हे आजच्या गोष्टीतनं आपण जाणून घेणार आहोत. जेव्हा दोन बैल बैलगाडीला झुपलेली असतात ना, तेव्हा जेव्हा एक बैल पडतो तेव्हा दुसरा बैल जेव्हा ती गाडी खेचतो ना, तेव्हा काय घडतं, तो पडलेला बैल एक तर फरफटतो, दुसऱ्या बैलाला ओढता येत नाही, ती गाडी पुढे जात नाही. असाच काहीसा प्रकार आजच्या या गोष्टीत बघायला मिळणार आहे. त्यांचा संघर्ष, त्यांचे कष्ट शब्दात वर्णन करण्यासारखे नाहीये आणि त्यांच्या कष्टाला, त्यांच्या त्रासाला सुद्धा ते हसतपणे सांगतायत, हसतमुख सांगतायत. चला भेटूयात आजच्या पाहुण्यांना, कृष्णाबाई खिरीड यांना.
नमस्कार, मी कृष्णाबाई मारुती खिरीड. माझं हे सासरचं नाव आहे आणि माहेरचं नाव कृष्णाबाई बाबूराव दगडे. माझा नांदेडमधला जल जन्म, नांदेड सिटीतला जन्म. आता सिटी झाली म्हणून ना, नाही तर नांदेड गाव. नंतर आम्ही आम्ही पा सहा भाऊ आणि तिघी बहिणी, आई वडील एकत्र आम्ही गोकुळासारखे नांदेडच्या घरामध्ये राहत होतो. लग्नाच्या आधी लहानाचं मोठं झालो, खूप आनंदी जीवन जगलो आम्ही. आणि शाळा वगैरे आम्ही तिथं सातवीपर्यंत शिकलो. आमच्या गावात सातवीपर्यंत शाळा होती. पण घरकाम आणि शेतीतलं काम ते करून शाळा शिकायची. पुस्तक आहे तर नाही आहे, कधी आम्हाला पाटी आहे ती नाही आहे, कशी तरी काहीतरी घेऊन आपलं शाळा शिकायची. ते झाल्याच्या नंतर आता पूर्वीला म्हणजे असं होतं, आई वडील सांगत्यान तसंच वागावं लागत होतं, काही ग माहीत नव्हतं. लग्नाचे सोळा वर्ष, मला सोळा वर्ष झालं आणि लग्न ठरवलं. सोळा वर्षातच लग्न झालं माझं. आणि झालं तर झालं, पण नवरा तिकडं शिक्षण नाही, त्यांनी खोटं सांगितलं मी दहावी झालो.
हो खरं. लग्न झालं, आता एवढा मुलगा शिकलेला, गोरा गोरा पान देखणा. बाप म्हणायचे शिवाजी महाराज आहे. माझे वडील म्हणायचे तुला नवरा असा मिळालाय शिवाजी महाराज, त्याचं नाव आहे मारुती. काय पण शिवाजीने किल्ले जग जिंकलं म्हणून आपण सुखी आहे, पण आमच्या मारुतीने लंका जाळायची ठेवली पण घर जाळलं स्वतःच. उद्ध्वस्त प्रपंच करीत आला आजपर्यंत तो माणूस. जमीन होती, शेती होती, मला सांगते जनावर, गाया, म्हशी सगळं होतं माझ्यापाशी. पण हे नाद वेगळे वेगळे मा माझ्या नवऱ्याचे, त्यामुळं सगळं त्यांनी बरबाद केलं. शेवटी मला आहे ना लंकेची पार्वती होऊन एका साडीवरती निघून माहेरी जावं लागलं.
उत्तमनगरला, नांदेडमध्ये तीन जागी, थेऊरला, नायगावला. तुम्हाला सांगते अशी गोल थेऊर, उरुळी कांचन, त्यांच्या मागे नुसतं पळायचं.
बापरे.
दोन चारच भांडी असं एका पोत्यातून पुरीकडं जाईन तिकडं. त्यांनी एक दोन महिने राहायचं की तिथून हे फरार, मी आपली तिथंच. त्या लोकांनी मला आणून सोडायचं. कोण बायको आणि पोर टाकून पण का हात चोऱ्या करायचा आणि मला भेटायला लावायचा. हा या सायकली घ्यायचा थोरातांच्या मंडईमधल्या थोरातांचं सायकलचं दुकान होतं, रतन सायकल मार्केट.
हम्म.
या म्हणत त्यांची सायकल भाड्याने घ्यायचा आणि बाबुराव दगड्याचं नाव सांगायचं. दोन दोन तीन तीन महिने ती लोक वाट बघायची, सायकल विकायचा आणि डायरेक्ट बाबुराव दगडे म्हणलं की माझी लोक नांदेडला. त्यांनी लय कारभार केला. मांजरीला गेला माझ्या मामाक पाहुणा, घरी भांडणं झाली त्याला, त्या सायकलीबद्दल त्याला माहितीच होतं कळलं, म्हणून तिकडे गेला तुकाराम मामा. तो अरे जावाय आलाय जावाय आलाय त्यांना वाटलं. हा त्यावेळेला गेला. गेल्याच्या नंतर चांगला मस्तपैकी जेवला बिवला मामाने त्याला खाटो जागा दिली झोपायला आणि त्याचाच गाड्याला घेऊन गुल. काय करायचं या माणसाला सांगा. एक नाही गोष्ट, खूप या गोष्टी माझ्या अनुभवामध्ये आहेत. चोवीस घंटे त्यांच्याकडेच खाऊन पिऊन दिसतात. त्याची बैल हाकता हाकता ते मोठे मोठे घुंगरं असतात ना, तो घुंगराचा पट्टा होता बैलांच्या गळ्यात, दोन्ही बैलांच्या. बरं या म्हटलं की घुंगरू म्हणलं ते अख्खा पट्टा क्या म्हटला त्या लय नामान त्यांची नंबरीची बैल होती मध्येची.
पितळी.
हा शिंगाडी अशी, आणि ते डौलदार ते कसलो मी ते पाच पाच सहा सहा किलो ते ना घुंगर पट्टा बसला असणार की, म्हणजे दहा किलोचा माल. त्यांनी कव्हा बैलांचा आहे ना गळ्यात ती घुंगर पट्टा ते काढले रातचे कुल ती घुंगरं इकून ती. मग त्याला काही नाही सापडलं, इकडून तिकडून हिंड हिंडला. त्याला काय वाटलं आता हे नांदेडला गेल्यात ना काही नाही म्हणला. आणि पुरी खेळत होत्या, दोन्ही पुरी उचलल्या त्यांनी गपचूप बाहेरच्या बाहेर. कवा गपचूप आला असेल त्याला माहिती आहे दुपारच्या नंतर कोणच घरात नसतं यांच्या. आम्ही सगळे शेताला असतो, पुरी असायच्या घरी आमच्या म्हातारी आजीजवळ, माझ्या आईची आई होती तिच्याजवळ असायच्या. आणि आला आणि दोन्ही पुरी जे घेतल्या ते पंजाब गाठलं बिगर तिकटाने. कारण का पंजाब गाठलं, त्याचा एक चुलत भाऊ पंजाबला आहे बठिंडा, तिकडं राहायला येतो. तो गेलेला होता, पण नुसत्या पत्त्यावर माणूस तिथपर्यंत गेला.
तिथं पोरी सोडून आला तो. तीन महिन्यांनी आला. पोरी तिथंच, त्या पोरी त्या माझी जाव आणि तो दीर पंजाबवरून ती पुरी येऊन नांदेडला आली. पुरी अक्षरशः भीक मागत होत्या, भीक आमच्या. काय पुरींचा अवतार म्हणजे आम्हाला म्हणजे जे आमच्यापर्यंत येतं तेवढं मला माहिती आहे ना. आमच्या घरात जे फरार कुठं गेला तपासच नाही त्याचा. तो कुठंतरी जाऊन सालानी राहायचा नुसता पोटावर. असला चमत्कारिक माणूस आहे. पण चालता चालता माणसांना फसवायचा.
त्यावर त्या मला दोन मुली झाल्या. त्या मुलींना घेऊन मी आईवडिलांच्या पशी, आईवडिलांच्या जवळ ठेवून लोकांची कामं करायचे आणि त्यांच्याजवळ राहायचे. अख्खं आयुष्य माझं असं बरबादीत घालवलं. शेवटपर्यंत तो सुधारला नाही. आता काय त्याच्यानंतर मग त्या मुली लहानाच्या मोठ्या झाल्या दोन, त्यांची एडीवाकडी लग्न झाली. लग्न झाल्याच्या पुढं त्यांच्याजवळ गेले, त्यांनी मला सहारा दिला. तिथं त्यांच्या घरात राहून मी पाच सहा महिने, मग मला त्याने काहीतरी आपल्या पोटासाठी, मलाच लाज वाटायची म्हणून मी माझं काम करते म्हणून त्याला सांगितलं. मला एका कंपनीमध्ये कामाला लावलं. कसं बसं मी काम करीत राहिले. मुली त्यांच्या घरी नांदत होत्या, त्यांची लग्न येवं येडीवाकडी करून त्यांच्या घरी ना नांदत होत्या. आता ते थोरलीचं जरा नशीब फिरलं आणि तिला एक सोडून तीन मुलगा आणि तीन मुली आणि एक मुलगा, त्याच्यामुळं तिचं सगळं, तिचाही नवरा तसाच निघाला बरबाद. सगळे आयुष्याचं सगळं हेच झालं उद्ध्वस्त. आमची बी आयुष्याचं उद्ध्वस्त झालं, कारण त्याला घर जावाय ठेवला होता आम्ही. त्याच्यामुळं काय झालं, सगळं उद्ध्वस्त होऊन मला अनाथासारखं तिथं जावं लागलं आणि राहावं लागलं. खूप मी हाल भोगले, खूप लागण एवढे. ते दुःख जर आता माझ्या लक्षात आलं ना की उचंबळून येतं मला. बरं, सा माहेरच्या लोकांची सवय काय, दिली तिथं मिली. त्याचा तो मोबदला नवरा घेत होता, त्याच्या वागण्यात काही फरकच नव्हता. अंगाला नीट कपडा नसायचा, पोटाला नीट खायला नसायचं. दोन मुली कशा तरी त्यावेळेला वाढून लग्न करून त्यांच्या घरी पाठवलेल्या. ते बी लग्न कसली आपली येडी वाकडी दा दारात भावांच्या दारात आणून लावलेली. त्यांचंही नशीब तसंच फिरलेलं. आता कुठल्या कुठल्या संकटाला मी तोंड देऊ? खूप संकटांना तोंड देत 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 मी शेवटी थकले थकले. पण त्या मुलीला झाल्या, थोरल्या मुलीला झाली तीन मुली आणि एक मुलगा, आणि धाकट्या मुलीला झालं तर दोन मुलगा उत्तमनगरला, तिला उत्तमनगरमध्ये दिलेली आहे आणि एक गावातच दिली होती आमच्या. शेवटी तिचाही नवरा तसलाच असल्यामुळे ती गेली पळून, त्याला कंटाळून पळून गेली. आता तिची बारीक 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 मुलं, कोण चौथीला, कोण तिसरीला, कोण दुसरीला, कोण पहिलीला, इतकी लहान लहान मुलं. त्या त्या मुलांना माझ्यापाशी आणून सोडलं. तेव्हा मी भावाच्या तिथं राहत होते. त्या भावानी माझ्या मला माणिक बागेमध्ये एक रूम त्याची स्वतःची होती, तिथे राहायला जागा दिली. त्या मुलांना घेऊन मी तिथे राहिले.
त्यांच्या घरामध्ये. आता काय दिवसांनी ते आता किती गेलं तर भावाचं असलं काय आणि कुणाचं असलं काय, तरी पण मला भाडं थोडं तर द्यावंच लागणार, तर त्यांना गरज होती त्या घराची. मग त्यांनी त्या घरातून मला काढलं. मग मी दुसरं भाड्याने घर, अडीचशे रुपये भाडं होतं मला, ते दुसरं घर मी घेतलं. आणि त्यानंतर ती लहान लहान मुलं माझ्याजवळ. आता मी कंपनीच्या तेवढीशा सहाशे रुपये पगारात काय बघू आणि कसं कसं यांना खायला घालू, वीस रुपये हजेरी कुणाला पुसू. त्याचा बापाच बाप नाही तिचा जवळ, त्यांचा जवळ नाही, आई जवळ नाही, माझा नवरा पण जवळ. नवराही मला त्यांच्यासारखा सोडून गेला. आणि मी मुलांना त्या समरीत भाड्याच्या घरात राहिले. लोकांची मी धुणं भांडी केली, कोणाचा स्वयंपाक करायचे, देवी डॉक्टर आहे हॉस्पिटल, मी रात्रपाळ्या करायचे, सगळ्या मुलांना तिथं झोपायला न्यायचे बारीक बारीक दवाखान्यामध्ये. सकाळी पहाटे उठून पाच वाजता सगळं उरकलं की परत त्या पोरांना घरी पाठवायचे, जिथं मी कामं करते. निखिल पार्कमध्ये मी कामं करत होते, दोन चार घरची पण चांगली लोकं होती माझी सगळी. त्या लोकांनी मला खूप सहकार्य केलं. पोरांना शाळेची पुस्तकं मला कामवाल्या इतक्या चांगल्या मिळाल्या होत्या. कामवाल्या म्हणजे आता शेवटी पर्यायच नव्हता, पण ते मला कामवाले नव्हते समजत. त्यांची स्वयंपाकाची कामं, घरकामं, धुणे भांडी, अशी दिवसभर मी रात्र दिवस काम कर, रात्रपाळ्या हॉस्पिटलला ती मुलं सांभाळायला येत ना मला. त्या लोकांनी त्यांचं शिक्षण, ज्यांचे मी घरी कामं करायचे त्यांनी त्यांची शिक्षण, त्यांचे कपडे, त्यांची पुस्तकं सगळे म्हणजे कामवाले लोक बघत होते. मला खूप सहकार्य त्यांनी केलं. कुणाचाही मला रुपयाचा आधार नव्हता. त्यातून थोरली पोरगी मोठी झाली, तिची नात माझी, म्हणून तिचं लग्न पण आहे ना आम्ही जमवलं. जमवल्याच्या नंतर म्हणलं आता एक सोडून तीन पोरी घरात ठेवून यांना करू काय, म्हणून ते लग्न जमलं. ते लग्नाला पण मला सहकार्य कामवाल्यांनीच केलं. आता माझ्यावर ते थोडंफार आता घेतलेले पैसे द्यायच्यात कर्जच ना, घराला भाडं. त्या दोन पोरींची लग्न केली मी. त्याच्यानंतर काय आलं, ते हळूहळू हळूहळू लोकांचं कर्ज त्या पगारातूनच फेडायचे, घरभाडं त्यातूनच द्यायचे, त्याच्यातून कपडा लत्ता नाही, कपडा लत्ता ते कामवाले लोक द्यायची. मला साड्याही कामवालेच लोक देत होती. मला कधी माहेरचा आधार नाही मिळाला त्याच्यानंतर, आणि नाही काय मिळलं मला, आणि नवऱ्याचा बी नाही. शेवटला मी एकटीच त्या पोरांना सांभाळून माणिक बागेमध्ये राहत होते. त्याच्यानंतर मा-, माझी खूप परिस्थिती व्हायला लागली. नुसत्या का भाडं वाढायला लागलं घरांना, महागाई वाढत चालली, परिस्थिती माझी वाढत चालली. बरं मला आता जास्त जास्त काम होईना, म्हणून वय आमच्या वडिलांचं शेत नांदेडला आहे, त्या शेतामध्ये येऊन मी आपली छोटीशी एक झोपडी बांधली.
झोपडी बांधल्याच्या नंतर आता त्या झोपडीमध्ये आम्ही वर्ष दीड वर्ष काढलं. त्यातून माझा एक भाऊ राहत होता त्या पुण्यामध्ये नवे पेठला, त्याच्याकडनं त्याने थोडं काहीतरी शेताचं पाहिलं होतं आमच्या काहीतरी भावधांच्या जमिनीचं. त्याने काय ना आम्हाला कसे वसे सगळ्यांना पन्नास पन्नास हजार तरी पण त्यांनी दिले. तेच ते मी पन्नास हजार त्या झोपडीचं घर तयार केलं. त्याचं घरात राहिले पाचच वर्ष राहिले आणि सहाव्या वर्षाला नांदेड सिटी तिथं आली. आता आमची उचल बांगडी, तर ते स्टोरी नको सांगायला, फार वाईट वाटतं ते काढलं की. ते कसे बसे दया त्यांना आली आणि मग तेवढे पैसे मी दहा लाख घेऊन कोलेवाडीत भाड्याने पहिली राहिले. इथं येऊन इथं भाडं कमी नाही, पाच हजार भाडं. मग ते जर पैसे मी पाच हजार दहा लाखातले घालवीत बसले तर मला घर मिळालं असतं का नाही? म्हणून मी नांदेड सिटी आपल्या नांदेड सिटी सोडली, कोलेवाडीमध्ये एक फ्लॅट पाहिला आणि तो फ्लॅट मी इथं नऊ लाखाला घेतला. तोपर्यंत निम्मे पैसे तिथं मा मी माझ्या भाड्यावारी गेले, पन्नास हजार तर तिथंच गेले असत्यान, पाच पन्नास हजार राहिले माझ्यापाशी. तेवढ्यामध्ये मी आपलं आहे ना कशी तरी बागवा बागवी बागवा बागवी करून त्या घरामध्ये राहायला गेले. त्यांचं घर काय माझ्या लगेच ताब्यात मिळालं नाही ना. मग दोन हजार बारामध्ये मी ह्या ठिकाणी आले या घरामध्ये. तिथून पुढची जे स्टोरी असं तसं होता. नवरा माझा जवळ आल्यामुळं जरा त्यातल्या त्यात माझं बरं चालायचं. मला तर कुठं कामाधंद्याला जाता येईना. मग त्याच्यानंतर आता मला माझी तब्येत अचानक बिघडली. मला कामाधंद्याला एक तर जाता येत नाही, इथून हलताच येत नव्हतं आणि माझे गुडघे वगैरे दुखायचे. एक दिवशी मला दत्त जयंतीच्या दिवशी मला हार्ट अटॅक आला. शेजारच्या पा लोकांनी मला नेऊन आराऊ हॉस्पिटल खडकवासला तिथं नेऊन टाकलं. माझ्या भावांना माझ्या फोनमधून माझे नंबर शोधले आणि माझ्या भावांना फोन लावले. तर पहिला फोन लावला कुठं बापूला, तर तोच आला. बाकीचं रात्रीचे कुणी येऊ शकत नव्हते. नातींना बी नाही मी लावू शकले, रातची धावपळ सासरवसनी असतात त्या, म्हणून त्यांनाही काही लावू शकत नाही मी. मग मा इतक्या रात्री एक दीडच्या दरम्यान ते रात्रीचा येऊन मला त्यांनी इथं हॉस्पिटलमधून इथल्या आरावमधून काढून डायरेक्ट मला ताराचंदला नेली. सगळ्यात बारका भाऊ.
त्यावेळेला त्यांनी माझं प्राण वाचवले. काय ते प्राण वाचवले त्यांनी. त्यांनी मला सा पाच दहा बारा घरात दिवस त्यांनी त्याच्या घरात ठेवली. त्याच्यानंतर मी फारच अशक्त, मला उभंच राहता येत नव्हतं. दोन दोन माणसं मला धरायला लागत होती, मला काहीच करता येत नव्हतं त्यावेळेला. मग आपलं कोडं चार दिवस इकडं चार दिवस तिकडं असं काढून शेवटी मी म्हणलं आपलं घर आहे, आपल्या आपल्या घरात मर मेलं तरी आपण चालन. मला उठता पण येत नव्हतं ना, स्वतःच्या घरात कसं मी बाथरूम संडासला तर माणूस खरडत जाऊ शकते. मग इथं आणून मला टाकली. मी काय मला शेजारचे पाजारचे लोक मला बघत होते, एवढं तेवढं काय आणून दोन घास का होईना, पण ते जबरदस्तीने चारीत होते, जागी आहे का नाही. दरवाजाला बाहेरून कडी लावून नवरा सकाळी जायचा, तो संध्याकाळीच येणार, आहेच कोण घरामध्ये. नाती गडी गडी येऊन बघून जायच्या. असं करून मी आज सात वर्ष झालं ह्या आजाराला काढीते. आणि आजही मी ह्याच अवस्थेमध्ये सकाळी जे दार बंद असतं माझं ते संध्याकाळपर्यंत बाहेरून कडी, मग भाऊ येतात भेटायला, बाहेरून कडी उघडतात, मला चटकन उठता येत नाही. पाहुणे कुणी आलं तरी माझी बाहेरूनच कडी उघडीत्यात. सकाळी एकदा लावली की मी बाहेर जाऊ शकत नाही, मला जिण्याची पायरी सुद्धा उतरता चढता येत नाही. हे असलं माझं जीवन झालेलं आहे. आता त्यातून मला सद्बुद्धी परमेश्वराने कशी दिलेली मला नाही माहिती. माझ्या स्वप्नामध्ये ना स्वामींचं आलं एक दिवस, मला दिसले एक दिवस माझ्या दारामध्ये एक माणूस आला पहिला. त्यांनी मला आहे ना दान द्या म्हटला. आता मला काय ते समजत नाही, नाही का पालख्या येतात त्या विचार येतात ते लोक मागत्यात काहीतरी दानधर्म करा. त्यावेळेला त्यांनी ते दारात आले, म्हणजे सहा वर्षाच्या पूर्वी त्या टायमाला ते आले. आणि मला काय माझ्यावरती प्रकाश पडला त्याच वेळेला. त्यांनी म्हणले स्वामींची म्हणले पालखी आलेली आहे, तुम्हाला आम्हाला काय द्यायचं तर द्या. तर घरात तांदूळ होते माझ्याकडं, मी दहा किलो तांदूळ आणि दोन किलो डाळ दिली आणि शंभर रुपये त्यांना वरची खर्ची दिली. म्हटलं दानधर्म करा. आणि आमच्या शेजारची बाई खाली गेली कुठं रोडला. त्यांनी मला अचानक फोन केलाय, आजी आजी तुम्हाला स्वामींचा एक लय मोठी फोटो आलेला आहे, तो तुम्हाला पाहिजे का? तर म्हणलं घेऊन या. म्हणजे स्वामींना माझ्याकडे यायचं होतं, काय कुठल्या पद्धतीने आले ते मला माहित नाही, पण त्यांना माझ्याकडे खास यायचंच होतं. मला भास होत होतोय घरामध्ये.
सारखे. कोणतरी माणूस माझ्यापाशी येतोय, मला हाक मारतो, मला हलवतो, मी जरी झोपलेली असली तर मला दोन घास कोणतरी चारून गेले असं मला म्हणजे अनुभव होतात मला ते, आणि अजूनही होतात. आता म्हणजे मी शुद्धी तरी आहे, पण ते मागं मी दोन तीन वर्षे झोपून होते, शुद्धी नव्हते नीट. माझं गडी गडी इथली बुद डोक्यातली हे जायची माझ्या, मला आठवण राहायची नाही कुठलीच, उभं राहता येत नव्हतं मला. आंघोळीला पण आहे ना मला खुर्चीवर नेऊन बसवायचे. तसं माझ्या नवऱ्याने नंतर सेवा माझी केली, पहिलं काय कर केलं असेल ते परमेश्वराला माहिती, पण नंतर माझी सेवा केली. कमीत कमी मला आंघोळीला नेऊन बसवायचं, पाणी वतायचे, पण मला तांब्या सुद्धा नव्हता ना उचलता येत त्यावेळेला. एवढे माझे हाल. दोन दोन चार चार दिवसांनी मला आंघोळ घालायची. कधी माझ्या बाऊजाया यायच्या काय, त्या येऊन कधी कधी येऊन आंघोळ घालून जायच्या. कपडे माझी जरी असली तरी संध्याकाळी माझा नवरा धुवायचा. केलं त्याने, नाही म्हणत नाही, एवढ्या मागीतून मागे मला त्यांनी छळलं, पण त्यावेळेला माझं काम केलं त्यांनी ते. आता मी जरा ठीकठाक आहे, पण वय झालं ना, वय झाल्यामुळं माझा पर्याय खुटलाय आणि माझे स्वामी माझ्याजवळ असल्यामुळं मी कशी जगते ते माझं मलाच माहीत नाही. मला माझी कृपा मला ते जगावतात आणि त्यांच्याशिवाय मला आता कुणाचा सहारा नाही. मला त्यांचं तेच माझे कैवारी, ते माझा माझा दयेचं सागर आहे, तेच माझे सगळे सर्वस्व आहे माझं. स्वामी माझे कृपा सिंधू आहेत, माऊली आहे माझी ती. त्या स्वामींच्या जीवावर तर मी तरलेली आता. आणि मला ते खूप, मी दोन तीन खेट्या मला अशा पद्धतीत माझ्या नातीने, पूजा, माझी पूजा आहे ना नात शेवटची, आता तिला तर सासरी राहणं भागच आहे, एक मुलगा आहे तिला, ती कंपनीमध्ये पार्लरची कामं करते आणि जाऊन येऊन माझं बघत असते. आता किती काही झालं तरी हॉस्पिटलला नेणं, दवाखाना माझा बघणं, माझं कमी जास्त घरातलं पाहणं, आमचा खाना पिना डबे तिथपर्यंत सगळं माझं बघत असती. ती एक मिनिट सुद्धा मला विसरू शकत नाही. आणि ती पूजानी जे काही केलंय ते खूप आमच्यासाठी केलेलं आहे तिने. आज सात वर्ष झालं ती पोरगी माझ्यासाठी तिच्या संसाराकडे न लक्ष देता, पण ती म्हणती मी तुला कशी विसरू, तू आम्हाला लहानाचं मोठं केलंस, धुणं भांडी करून आमची पोटं भरली, आम्हाला शाळा शिकवल्या, आम्हाला लाईनला लावलंस, मग तुला मी कशी विसरणार आहे म्हणते. मग ती पोरगी अद्याप माझं ते जाणीव विसरलेली नाही आणि ती पूजा आहे म्हणून मी आहे आता. ती दवाखाने, माझं सगळं औषध पाणी, माझा कपडा लत्ता, घरातलं सगळं येऊन जाऊन सगळं ती करते माझं आता सध्याला. तिचं बारकाईने लक्ष माझ्याकडे आहे. बरं ती मला घरातली काळजी कुठलीच नाही. एक एक दिवस आड माझ्याकडे तिची चक्कर आहे सारखी, तेवढ्या वेळात येऊन आमचं करून जाते ती. मग त्या पुरीचे उपकार माझ्यावर खूप आहे. तिला पर स्वामींनी माझ्या छान बुद्धी दिलेली आहे. तिचं शेवटपर्यंत इतकं आनंदी होईल माझ्या आशीर्वादाने, ती सुखी होईल. माझ्या पूजाने जे केलं ते पोटच्या मुलींनी नाही केलं. आज पंचवीस तीस वर्ष झाले त्या मुलींनी घर सोडलं, तिथून जे गेली मुलं टाकून, ते आजपर्यंत त्या मुलींनी थोबाड नाही दावलं मला. तिचं तोंड बी बघाय नाही मिळलं, पण त्या मुलीने, तिच्या त्या एका मुलीने माझं उपकार विसरली नाही. दोनच मुली त्या परवडीमध्ये, दोन मुली काय सांभाळणं बी कठीण होत होतं. मी मस्त वाईट वाईट कामं केली, गौंड्यांच्या हाताखाली कामं केली मी, शेतातनी कामं केली मी, जाईन रस्त्यावनी कामं केली मी, धुण्या भांड्याची कामं केली, काय काय केलं नाही म्हणून सांगू. ह्या लक्षात आलं ना तर आग लागती माझ्या हृदयाला. मी कुठे विसरू? आणि त्याचा सहारा मला माझी मुल नात ती ज्याला मला माझ्या पोटी ती आली असती तरी बरं झालं असतं. माझी उत्तम नगरची पोरगी मेली, पण ती जर असती तर मला एवढं दुःख भोगाय नसतं लागलं. माझी ती एक मुलगी या पूजेसारखीच गुणी होती, तिथं मी आज सुखी जीवन जगले असते. आणि तिचंच गुण त्या पूजेने घेतलेले आहेत शेवटपर्यंत. आणि मला या पूजाचा आधार आहे. तिला बी एकच मुलगा आहे, काय करणार शेवटी तर सासरी राहायलाच पाहिजे. होऊन म्हणते लोक म्हणतील तिने नवरा सोडून दिला, मग तिथंच येडं वाकडं कसं तरी राहायचं त्यांच्यापाशीच बाजूला. मग तिने तिचं बघायचं, तिच्या मुलाचं बघायचं, आमचं बघायचं. रात्रीचा मी फोन केला, माझी तब्येत बिघडली तरी पोरगी पळत ती आमची, सगळ्यासाठी जीव तोडती ती. माझ्या पूजासारखं उपकार माझ्या कुणाचं नाहीये.
स्वतःच्या नवऱ्याची कुणी कहाणी सांगत नाही, पण मी आज आहे ना अंत करून खुलून सांगितले तुम्हाला. मी माझी देवावर एवढी भक्ती होती, ज्या वेळेला मी गोऱ्याला होते बघा, सद्गुरू स्वामींचं मी मला त्या अनुसार हे दिलं बघ, अनुग्रह दिले ना नाना, आणि ते त्यांच्या अनुग्रहातली बरीच दहा पंधरा लोकं तिथं आली, दादा आले, मला अनुग्रह दिला. स्वामी महाराजांचा आपल्या ह्याचा फोटो दिला स्वामींचा.
मी पूजा करत होते, माझी एवढी श्रद्धा बसली होती ना, अक्षरशः आहे ना, मी पूजा करताना आहे ना स्थूल देह व्हायचा माझा. मी आहे ना जमिनीपासून इतक्या अंतरावर असायचे, एवढी माझी भक्ती अफाट होती तेव्हा. आणि मला अनुभव आले ना, मी किती थो थोडी थोडी मला समजत नव्हतं काय. आणि नाग आहे ना असला मोठा, त्या ह्याच्यावरून असा फडीवरून असा त्या फोटोवर डोकं, मी डोळे उघडले तर मला पिंपळाचं पान दिसतंय ते. आणि तेवढ्यात नाना आणि कोणतरी बाहेरून आलं, त्या नागाने बोलले फुस केलं, एवढ्या फुसकाऱ्या मारत होता तरी मला जाग नव्हती आली, कारण मी स्थूल झालते ना, स्थूल देह झालता माझा त्यावेळेला. आणि मग काय केलं ते त्या जसं म्हणले, अरे बापरे केवढा नाग आहे म्हणले, असा जाडीला, आणि एव- एवढीच फडी त्याची अशी मोठी, नुसता डुलतोय फोटोवरून असा तोंड काढून.
हं.
खाली मांडलेलं होतं ना मी, म्हणजे वटा केला होता छोटासा आपला एक, त्याला एक पायरीसारखा, आणि त्याच्यावरती मी ते फोटो ठेवलेला होता. पण लय माझी खूप श्रद्धा ना, रात्रंदिवस माझं तेच. ते साप माझे कधी कधी येऊन टाचा पकडायचे, असे मोठे मोठे साप यायचे चालताना. पहाटे जरी मी उठते ना आंघोळीला उठायचे, आणि तेव्हा लाईट नसायची, तर माझं पाय पकडायचं खाली, टाचा पकडायचं.
हं.
बोला, ते सापच मला का बरं दिसायचे एवढे काय कळत नाही. तर मग दादांना मी सांगायचे मी की दादा अशाने असं तशाने तसं मला असं. तर दादा म्हणले तुम्हाला अनुभव लवकर येतात लय, सात सिद्ध्या प्राप्त होतील तुला. मी ऑटोमॅटिक माझ्या हाताने ना मी सर्प चावल्याला विष उतरीत होते. मी खोटं सांगत नाही स्वामी शपथ, मी त्यांच्याकडे बघा आता स्मरून सांगते आज, स्वामी मी खोटं सांगत नाही, या गोष्टी माझ्या साक्षात घडलेल्या आहेत आणि त्याला बी माहिती, अख्ख्या गावाला माहिती आहे गोऱ्या. मी इंचू उतरायचे, इंगळ्या चावलेल्या उतरायचे, सर्प चावलेला उतरायचे, विष नुसत्या मंत्राने संजीवनी मंत्र.
हं.
किती श्रद्धा असेल माझी. ते दादांचं दादांना कळायचं इकडं. दादा म्हणले एक दिवशी चल आपण जाऊ कृष्णाबाईक म्हणले, याला बदलोय तिचा अफाट आहे म्हणलं, सगळं मला स्वप्नात दिसतंय ते.
हं.
तर रात्रीचं भजन कीर्तन झालं आमचं, ते झोपले जेवले बिवले. सकाळचा म्हाताऱ्याने काय त्या आंघोळीला पाणी दिलं त्यांना, नानांनीच बादली उतरली दिली, मी पण तापवली ना वतली, नानांनी नेऊन दिली आणि नानाच आंघोळ घालीत बसले. मला म्हणला तो माहिती आहे का काय येतो रात्रीचा, तुझ्यासाठी येतोय म्हणला.
हं.
सद्गुरूंना काय वाटत असेल मला, खरा खरा उतरले मी एकदम. कसं आहे माणसावर माझं मन लागन तू सांग.
लय वाईट अनुभव मला या नवऱ्याने दिलेला आहे. इतके मला चटके दिलेत की भयंकर दिलेले आहेत. ते कधी चटके मिळते मी त्यांचे मेल्यावर जळाले ना तरी ती आग नाही बाजायची मला, एवढे याचे चटके बाजत आता. कसं वाटत असेल? मी ह्यांना सगळ्यांना माहिती आहे, अरे तो असा असा म्हणतोय मला दादांच्याबद्दल. मला दादांना कधी भेटून दिलं नाही त्यांनी, तिथं कधी दर्शनाला येऊन दिलं नाही. आणि ते तसं बोलले, मला अनुभव आहे त्याचे.
ह्या आठवण चॅनलनी मी माझ्या मनातली जी भावना होती तेवढी मी व्यक्त केली. काय तो मी ह्या चॅनलची म्हण आभारी आहे. मी मनापासून जे काय माझ्या मनात होतं ते मी संपूर्ण सांगून ठेवले. आता आता मी त्याच्याबद्दल मन मोकळं झालं माझं माझं त्यामुळं आनंद अश्रू तशी मला यायला लागले. माझ्या मनातलं निघालं म्हणून सगळं मनातलं बाहेर पडलं. मला आता आनंद अश्रू यायला लागलेले आहेत. इतकी मी तुमच्या चॅनलची आभारी आहे. अशी वेळ कोणावरती पण येऊ नये.
त्या आठवण चॅनलमुळं आहे ना माझं मन इतकं मोकळं झालं, सगळं खाली खाली झाले. असं वाटतं आता यांना पाखरासारखी भरारी मारावी, इतकं मन मोकळं झाले. आजपर्यंत मी कुणापाशी काही बोलू शकले नाही, त्यामुळं मी गुदमरून गुदमरून गेले होते. पण कृपा झाली स्वामींची माझ्या, आणि आ माझ्या घरी आठवण चॅनल आला. मला इतका आनंद वाटतोय त्या गोष्टीचा. माझं मन मोकळं झालं. आता मला आहे ना मुक्तीचा मार्ग मिळाला तरी खूप आनंद होईल, कारण काही शिल्लकच राहिलं नाही आता. मी सगळ्या आठवणी बाहेर काढल्या आणि माझं हृदय मोकळं झालं आता. अगदी खाली खाली इतकं वागडावं वाटतं, पाखरासारखी भरारी मारावी. खूप अभिनंदन करते चॅनलची ना आता आभारी आहे. काय चुकलं असलं तर क्षमा असावी.